शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mayur शेठच्या चॅनलमध्ये. तर आता आपल्याला खेळायला जायचं आहे, म्हणजे ते म्हणजे क्रिकेट. तर आपले बंधू हे ते पुण्यावरनं सगळे जमा झालेले आहेत आज. तर म्हणले आता आलोय तर काहीतरी प्लॅन करूया. तर मग म्हणलं काय करायचं, कुठं उन्हातानाचं फिरण्यात काय मजा नाही. तर आपण आता सगळे जर जमा झाले तर क्रिकेटचाच प्लॅन करू. तर मग आता आपण जाणार क्रिकेट खेळायला आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढंच दाखवणार आहे की आजचं क्रिकेट. तर चला भेटूया ग्राउंडवरती. तर मित्रांनो, आपण गावात आलोय. आपले भाऊ इथं गावात येऊन बसलेत. तर आता इथून एक एक जण गोळा होऊन आता इथून पुढे आपण क्रिकेट खेळायला जाणार आहे. हे आपले दाजी, ते दोन भाऊ जमा झाल्यात. हे बघा, जांभळे किती घेऊन आल्यात आपल्याला खाण्यासाठी.
तुला हात तरी तुला काढावं लागेल.
हे बघ दाजी, जांभळं कस काय?
काय करता नाही. एकच नंबर जांभळे आमच्या बाला जांभळे आणलेले.
जांभळं खायलाच यायला लागते म्हण रे एकदा. नाही कस काय?
नात करता काय यावं आळ्या बघून खा, नाही तर म्हणजे हाक म्हणत नाही.
हा, कसं आहे?
जांभळे फक्त गोल आहेत, तेवढाच प्रॉब्लेम.
चला जांभळं घेऊन निघूया क्रिकेट खेळायला. काय आहे ते हातात? काय लागलं? जाता जाता एक मित्र भेटलेला आहे आपला. काय नाव आहे भावा तुझं? आडनाव काय आहे? इकडे काय आलता? ते पॅन्टील काय झाले बाबा? हा? बघा मित्रांनो, आपले अमित डॉक्टर, क्रिकेटचे अध्यक्ष, यांचे आगमन झालेले आहे. आता इथून पुढे आता ही आपल्याला दाखवते मार्ग, कुठे खेळायचे, काय, किती पोरं जमले, यांच्या हातात आहे सगळं. नमस्कार बघा, वर्कआउट चालू आहे खेळ चालू करायच्या आधी.
क्रिकेट खेळायला आलोय.
हे बघा.
नाही का गाडी?
मित्रांनो, आता आपल्या भैयाच्या गाडीचा सप्लाय गेलेला आहे, तर गाडी चालू होत नाही.
झाली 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 झाली.
नाही, सप्लाय गेलाय, मेकॅनिकला बोलवावं लागेल. आणि ह्याच्याकडे बुलेट आहे मित्रांनो, ती घरी पुंजून ठेवली आणि देवाऱ्या पुढं, आणि स्प्लेंडर घेऊन फिरतोय. मित्रांनो, गाड्या पंक्चर झाल्या पण काय ग्राउंड आम्हाला भेटना झालंय. आता आता हवा भरून आम्ही आता परत ग्राउंड शोधायला चाललोय. ग्राउंड काय भेटा नाहीच. फायनली मित्रांनो, आपल्याला ग्राउंड भेटलेलं आहे. आता इथं टीम वाढून सुरुवात करूया. अजून दुसरी टीम येते. ही आपली टीम आहे. हे सगळे आपले बंधू आहेत, बंधू आहेत इथं. आता फायनली ग्राउंड भेटले. दुसरी टीम आलेली, तर आता टंप बिंप लावून घेऊया. मित्रांनो, स्टंप लावायची तयारी चालली आहे. स्टंप बिंप बॅट बीट लावून सगळं झालेलं आहे ओके, पण बॉलच आणलेला नाही. आता दोघ जण बॉल आणाय गेल्यात. बघा, असं क्रिकेट आहे आमचं. आलेलं आहे मित्रांनो. आता हे बघा, ट्रायल बॉल चालू आहे. वाव, ट्रायल बॉलला सिक्स मारलेला आहे. चालू आहे. बोला, चला करा.
कोणता पडलाय?
टप्पा.
आम्ही विन झालेलो आहे, आम्ही टॉस जिंकलेलो आहे. आता आपण बॅटिंग घेणार आहे मित्रांनो. चला, खोडवे खोडवे ब्रदर्स, खोडवे खोडवे ब्रदर्सची बॅटिंग आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, 6 ओव्हरची मॅच आहे आणि आता आकाश खोडवे बॅटिंग करत आहे. पहिल्या बॉलला सुरुवात होत आहे. Wow, shot! एक रन होऊन बाला बॅटिंगला आलेला आहे आणि आता बॉल दुसरा. सिक्स पाहिजे बाला भाई. वाव, शॉट! खूपच मस्त, यायलाच लागतंय. ग्राउंड राक्षसवाडी बुद्रुक. अशा पद्धतीने 24 रन होऊन 3 ओव्हर पूर्ण झालेला, आकाश खोडवेची विकेट पडलेली आणि आता आपले दाजी रवी शेठ यांचे आगमन झालेले आहे खेळायला. आता पहिला बॉल बघू. वाव, मिस झालेला आहे. वाव, मारलेला आहे शॉट आहे, सिक्स गेलेला आहे. आपल्या दाजींनी बॉल सिक्स मारलेला आहे. मित्रांनो, आपली बॅटिंग संपली, एक इनिंग झालेली आहे. रन किती झालेत रे? मित्रांनो, आपली बॅटिंग संपलेली, एक इनिंग झालेली आहे. तर आता यांची बॅटिंग चालू आहे. ह्यांना 44 रनाला विन आहे. 6 ओव्हरची मॅच आहे. तर बघूया आता आपले दाजी बॉलिंग करत आहेत, त्यांचा प्लेअर खेळतोय. बरोबर, तुषार भाऊ बॉलिंगला आलेले आहेत. तुषार भावांनी 3 बॉल डॉट घातलेले आहेत. यांची बॉलिंग आता सध्या टॉपला चाललेली. मारलेलं आहे. आणि आपले तुषार भाऊ बघा कुठे गेले बॉल. अतिशय सुंदर असं ग्राउंड आहे आपलं. तुषार भाऊ तिसऱ्या ओव्हरला बॉलिंग करायसाठी आलेले आहेत, पण त्यांची ओव्हर दुसरी चांगली पडल्यामुळे त्यांना दुसरी अजून एक ओव्हर दिलेली. तर ते अशा प्रकारे अतिशय चांगली ओव्हर मारत आहेत, पण आता या बॉलला त्यांना मारलेला आहे आणि आपले दाजी कॅच घेता घेता पडले होते, पण वाचलेत. अशा प्रकारे आपली पहिली मॅच आपण हरलेलो आहे. तर दुसरी मॅच सुरू झाली आणि एक विकेट पडलेली आणि तुषार भाऊने तो विकेट घेतलेला आहे आणि दुसरा बॉल त्यांचा दुसऱ्या ओव्हरमध्ये डॉट गेलेला आहे. तर त्याने लास्ट बॉल माझ्याकडे आलता. तर पहिली मॅच आपण हरलो होतो. त्यांची बॅटिंग आता दुसरी इनिंग मॅचमधली पहिली इनिंग झालेली आहे. तर त्यांचे 29 रन झालेले आहेत. तर बघूया आता आपण जिंकतोय का हारतोय ही पण मॅच. पहिली तर हारलोयच, तर चला बघूया. अशा पद्धतीने पहिला बॉल आकाश खोडून मारलेला आहे.
खोडवे एक बॉल मारून यांची विकेट पडलेली आहे. <laughs> रितेश खोडवेने शॉट मारलेला आहे.
डबल डबल डबल.
आमच्या टीमचे कॅप्टन अमित भाऊ यांचे आज आगमन झालेले आहे खेळायला. पहिलाच बॉल हे चुकलेले आहेत. दुसरा बॉल पण चुकलेले आहेत. हे आमचे टीमचे कॅप्टन आहेत अमित डॉक्टर. तिसरा बॉल पण हे मिस केलेले आहेत. आता चौथा बॉल आम्ही डॉक्टरनी मारलेला आहे आणि हे अध्यक्ष प्रीतम भाऊ यांचे आगमन झालेले आहे. क्लासमेट प्रीतम भाऊ यांचे आगमन झालेले आहे. राक्षसवाडीचे भावी सरपंच प्रीतम माने. अशा पद्धतीने सिक्स गेलेला आहे आणि आपण मॅच जिंकलेलो आहे. विन the match. एक ते जिंकलेत, एक आपण मॅच जिंकलेलो आहे. आपले का परसू काकांचे आगमन झालेले आहे. The tiger, the टायगरचे आगमन झालेले आहे खेळायला आता. तर मित्रांनो, आता परसू काकाचे आगमन झालेले आहे बॅटिंगसाठी. तर ते पहिला बॉल खेळण्यास तयार आहेत. तर बॉल टाकलेला आहे, तर बॉल मिस झाला आहे. मारलेला आहे, सिक्स मारला डायरेक्ट. सिक्स आहे, सिक्स. अशा प्रकारे आमचं क्रिकेट खेळून झालेलं आहे मित्रांनो. तर आम्ही नाही सांगू शकत आम्ही मॅच किती जिंकलोय आणि किती नाही. तर आता एवढंच म्हणन की आम्ही मॅच जिंकलोय काय का होईना. तर मग आता इथेच आपण ब्लॉग संपूया आणि आपला क्रिकेट खेळून झालेलं आहे. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.